मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, राज्याचं राजकारण आणि त्याच्यातील राजकारणी हे अलीकडे एवढे शिवराळ झाले की त्यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे. ज्याला जास्तीत जास्त शिव्या देता येतील. आता पूर्वी शिव्या द्यायचे प्रकार शाली चोळीतून असायचे, लेकी बोले सुने लागे किंवा सुने बोले सासू लागे वगैरे अशा सारखं काहीतरी त्याच्यातून ते भासवायचे किंवा करायचे. पण आता तर अगदी समोरासमोर समोरासमोर अगदी एखाद्याची जात काढायची, पात काढायची, बाप काढायचा, माय काढायची, बहीण काढायची, किंवा ज्याचे ज्याचं कोणी नातलं कुठेतरी काहीतरी संबंधित वाटलं तर त्याच्याशी त्याचे नातं जोडायचं आणि त्याची बहीण किती बदमाश, त्याचा भाऊ किती बदमाश, त्याची आई किती खराब, त्याचा बाप किती खराब, त्याची खानदान किती नालायक, आणि त्यावरून मग मला त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आहे हे भासवायचं आणि राजकारण करायचं. असं सातत्याने गेल्या 7-8 वर्षापासून मंडळी महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. यापूर्वी तुम्ही अनेकांचे ताशेरे पाहिले असतील, पण अशा पद्धतीचे ताशेरे नाहीत जे की काल आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांबद्दल केले. मंडळी, असं सगळं बोललं किंवा एवढीच कोणाची अवकात किंवा जात किंवा अवलाद जर काढली म्हणजे तुम्ही फार मोठे होता का? बिलकुल नाही. उलट असं जो कोणी बोलतो ना त्यावरून त्याचीच खानदान ओळखल्या जाते, त्याची मायबाप ओळखल्या जातात, त्याची अवकात ओळखल्या जाते आणि मग ती व्यक्ती राजकारणात काही क्षणापुरती जरी मोठी होत असली तरी अनंत काळासाठी मग ती व्यक्ती चोल्लर आहे असं समजल्या जाते. भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर हे खऱ्या अर्थानं अशाच पद्धतीने चोल्लर असल्याचं वक्तव्य त्यांनी काल केलेलं आहे. मला तर मंडळी नवल वाटते की विधानसभेमध्ये अशी व्यक्ती जेव्हा पोहोचवतो आपण तुम्ही आणि त्यानंतर यांना बोलायचं भान नसते, वागायचं भान नसते, खाण्यापिण्याचे तर भानच नसतात. त्यामुळे असे बेभान झालेले किंवा बेभान असलेले लोक विधानसभेमध्ये आपण जर आपला प्रतिनिधी म्हणून पाठवतो आणि ते जेव्हा असं बोलतात तेव्हा त्यांना पाठवणारे किंवा आपण मग त्यांचे पाठीराखी आहोत का असं आपल्याबद्दल सुद्धा एक विशेषण लागते आणि त्यामुळे आपण सुद्धा बदनाम होतो. राष्ट्रवादीचे नेते जयंतराव यांच्या बाबतीत काही बोलताना यांनी त्यांच्या औलादीवरून जो शब्दप्रयोग केला त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात या गोपीचंद पडळकरांबाबतीत प्रचंड संताप निर्माण झालेला आहे. त्यामुळे काल परवापासून त्यांच्या प्रतिमांना जोड्यांनी बदलल्या जात आहे आणि त्या अनेक टीव्ही चॅनलच्या बातम्या झालेल्या आहेत आणि त्यावर सध्या सविस्तर एक ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे सध्या गोपीचंद पडळकर हे बहुचर्चित झालेले आहेत. म्हणजे चर्चेमध्ये सुद्धा काही महत्त्वाचं असते, काही कुप्रसिद्ध, काही सुप्रसिद्ध, त्यामध्ये कोण असेल तुम्ही ठरवू शकता. पण याच्यानंतर याची खऱ्या अर्थानं झळ ही देशाचे राष्ट्रवादी तत्कालीन नेते, मंत्री, माजी मंत्री आणि सध्या महाराष्ट्राचा एक जाणता राजा म्हणून ज्यांना आपण समजतो ते शरद पवार यांना पोहोचले. आणि मग शरद पवारांनी हा जयंत हा पडळकर आमदार हा ज्यांचा कोणाचा पक्षाचा आहे त्या पक्षाचे सर्वेसर्वा असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुमच्या आमदारांना समज द्या, ते काहीही बोलतात, बेताल बोलतात आणि हे बोलणं जे बोलणं झालं हे आतापर्यंतचा जे कोणी बोलले असतील त्या सर्वांची सीमा झालेली आहे. म्हणून या राजकारण्यांनी पृथ्वी तलावर जे असणारे सर्व जीवजंतू याच्यातून प्रत्येकाची उपमा दिलेली आहे आणि त्या संपल्यानंतर आता हे एकमेकांच्या अवलादीवर आलेले आहे आणि त्यामुळे निश्चितच याच्यातून एखादा फार मोठा अनर्थ होऊ शकतो. मग देवेंद्र फडणवीसांना फोन झाला. देवेंद्र फडणवीसांनाही सुद्धा ते वाटलं की अरे खरंच जास्त बोलून बसला, इतकं बोलायला नाही पाहिजे, बोलायला पाहिजे पण कमी बोलायला पाहिजे थोडंसं, जसे समोरचे बोलतात त्याला व्यवस्थित, कारण भारतीय जनता पक्ष या संस्कृतीत बसेल असं बोलायला पाहिजे. मग शरद पवारांनी फोन केल्यानंतर देवेंद्रजींनी आपल्या गोपींना, आपल्या गोपालला समज दिली की बा आपल्याला एवढं बोलता येणार नाही, तुला मोठं व्हायचं आहे, कारण तुझी आम्हाला गरज आहे, पक्षाला गरज आहे, भाजपाला गरज आहे, त्यामुळे तू मोठा व्हायचा असेल तर असं काही बोलू नको, असा एक प्रकारचा समज हा देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे. आणि त्यावर मग लागलीच गोपीचंद पडळकरांनी सुद्धा देवेंद्रजींना क्षमायाचना केली की ठीक आहे, माझं चुकलं, मी यापुढे असं बोलणार नाही. अशा क्षमायाचना मंडळी आतापर्यंत तुम्ही दर आठवड्याला कोणाच्या ना कोणाच्या क्षमायाचना असतात. मग अजित पवार असतील, बाकीचे काही असतील, जे सहा-सात भांडखोर आमदार महाराष्ट्रामध्ये आहेत त्या अनेकांच्या मग क्षमायाचना आपण ऐकतो आणि त्यांना मग कधी अजित पवारांना समज द्यावी सांगावं लागते की तू असं बोलू नका, तुम्हाला मोठं व्हायचं आहे. कधी देवेंद्रजींना समज द्यावी लागते की तुम्ही शांत राहा, असं बोलू नका, मोठं व्हायचं आहे. तर कधी कधी एकनाथ शिंदेना सुद्धा त्यांच्या आमदारांना समज द्यावी लागते की असं बोलणं बरोबर नाही, असं बोलू नका. मंडळी, खरं म्हणजे या नाकापेक्षा मोती जड झालेली ही मंडळी आहे आणि आपण स्वतंत्र आहोत. आपल्याला काही कोणी आते देवेंद्र फडणवीसांनी म्हणा किंवा आपल्याला कोणत्या अजितदादांनी म्हणा किंवा आपल्याला कोणत्या एकनाथ शिंदेनी म्हणा, यांनी काही मतदान केलेलं नाही. आपण आपल्या मतदारसंघातले राजे आहोत आणि नुसतं चिन्ह जरी पक्षाने दिलं असेल तरी मतदान आम्हाला मिळवलेलं आहे, आम्ही मिळवलेलं आहे, त्यामुळे आम्ही राजे आहोत या थाटात हे पक्षाचे आमदार वागतात. पण मंडळी, भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत ज्या काही सूचना, जे काही बौद्धिक, जे काही मार्गदर्शन शिबिर होतात त्यामधून जे काही सांगितले जाते आणि तेही अजूनही या गोपीचंद पडळकरांच्या गळी जर उतरलं नसेल तर गोपीचंद पडळकरांमध्ये अजूनही बरंचसं समज देण्याची गरज भाजपाच्या त्याहीपेक्षा वरिष्ठ नेत्यांमुळे आहे. कारण आता बरेचसे आमदार हे देवेंद्र फडणवीसांच्या डोक्याच्या वर गेलेले आहेत किंवा त्यांना भारी झालेले आहेत, त्यांचं ऐकतीलच असं नाही. एक दोन दिवसासाठी वातावरण शांत करावं, वातावरण शांत व्हावं म्हणून तेवढी क्षमायाचना करून माफीनामा करतात, पण नंतर मात्र त्यांच्या वर्तणुकीमध्ये बदल झालेला नाही, असे काही आमदार आहेत. एकंदरीत कालच्या या घटनेमुळे राज्यात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की बोलफांड नेते, हेट स्पीच, तिरस्करणीय वर्तन, तिरस्करणीय वाक्यप्रयोग करणारे तयार झाले आहेत आणि त्यामुळे प्रचंड असंतोष या राजकीय पक्षामध्ये वाढलेला आहे. कुणाला सत्तेचं बळ आहे, कुणाला नेत्याचं बळ आहे, कुणाला जे त्याच्या मतदारसंघाचं पाठबळ आहे, त्यामुळे ही गुरमी ती ते लोक दाखवतात आणि आपल्या शब्दातून, वाणीतून ते प्रतीत होते. पडळकरांनी जे वक्तव्य केलं ते निश्चितच राज्यभर अनेकांना संताप निर्माण करणार आहे. असं वर्तन खरंच आमदार जर ते पडळकर असतील तर त्यांनी करू नये. एखाद्या गुंडपुंडाला शोभेल अशा पद्धतीचं वर्तन जर तुम्ही वाहिनीच्या प्रतिनिधी बोलताना करत असाल तर ते निश्चितच तुम्हाला शोभनीय नाही, बिलकुल शोभनीय नाही. आणि त्यामुळे तुमच्या वरिष्ठांना त्याचा पश्चाताप करावा लागतो. शरद पवार सारख्या एका ज्येष्ठ नेत्यांनी जेव्हा देवेंद्र फडणवीसांना हा फोन करावा हेच खरं नवल आहे.
की आता देवेंद्र फडणवीस विचार करत असतील की इतर बाबतीत शरद पवार मला कधी फोन करत नाहीत, माझा पक्ष, माझ्या पक्षातले पदाधिकारी, नेते हे चुकत आहेत हे मला शरद पवार सांगतायत. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात की शरद पवारांनी आम्हाला हे शहाणपण शिकवण्याची गरज नाही, पण खरंच अशा वेळेस खूप मोठ्या शहाणपण शिकवण्याची गरज ही भाजपाच्या नेत्यांना यांच्याकडून आलेली आहे आणि त्या पद्धतीचं काम सुरू झालेलं आहे. मंडळी, हेट स्पीच करण्याबाबतीत मध्यंतरी सुप्रीम कोर्टाने सुद्धा राज्य सरकारना सूचना केलेल्या आहेत. मागील म्हणजे खऱ्या अर्थाने या फडणवीस सरकारामधल्याच काळात हे झालेल्या सूचना आहेत की अशा पद्धतीचं तिरस्करणीय वक्तव्य करून शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं कोणी वर्तन करत असेल तर अशावर राज्य सरकारच्या वतीने न्यायालयात खटला दाखल करावा किंवा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करावा. परंतु जे वक्तव्य करणारे जे आहेत ते सत्तेतलेच आहेत, सत्ताधाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे आहेत. त्यामुळे यांच्यावर अजून तरी राज्य सरकारकडून जे न्यायालयाने अपेक्षा केली की राज्य सरकारने अशा लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांचा बंदोबस्त करावा, त्यासाठी न्यायालयाने सूचना कराव्या लागल्या, तर न्यायालयाचा सुद्धा अवमान गेल्या 5 वर्षापासून ही मंडळी करत आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत निश्चितच एक शीतयुद्ध आगामी काळामध्ये या राजकीय पक्षामध्ये होऊन त्याच्यातून एखादी ठिणगी जर उठली तर राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था निश्चित बिघडल्याशिवाय राहत नाही असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, तुम्हाला काय वाटते? आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.